उत्तर प्रदेशातील गोरखपूर, तेवीस नोव्हेंबरची रात्र. एका गावात लग्नाचा सोहळा सुरू आहे, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. पण त्याचवेळी त्या सोहळ्यापासून काही अंतरावर एक अत्यंत धक्कादायक घटना घडत होती. घटनेची सुरुवात होते ती शिवानीच्या आईच्या चिंतेने.
बरोबर.
लग्न समारंभात तिची मुलगी म्हणजे शिवानी कुठेच दिसत नव्हती. त्यांनी शोधाशोध सुरू केली आणि जेव्हा त्या घरी पोचल्या,
तेव्हा त्यांना जे दिसलं ते खूपच भयानक होतं.
हो, बाथरूममध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेला शिवानीचा मृतदेह त्यांना आढळला.
आणि ही केवळ एक साधी हत्या नव्हती. म्हणजे ज्या क्रूरपणे हत्या झाली होती ते पाहूनच लक्षात येतं की गुन्हेगाराच्या मनात.
पण इथेच गोष्ट एक रंजक वळण घेते.
हं.
पोलिसांनी जेव्हा तपास सुरू केला तेव्हा त्यांना कळलं की विनयने शिवानीची हत्या करण्यापूर्वी तिच्या कपाळावर केस केले होते.
हो, हे हे खूपच विचित्र आहे. म्हणजे एकाच वेळी प्रेम आणि त्याच वेळी इतका टोकाचा द्वेष.
हे कसं शक्य आहे?
खरं तर अशा गुन्ह्यांमध्ये अनेकदा आरोपी आणि पीडित यांच्यात एक भावनिक संबंध असतोच. आणि पोलिसांचा पहिला संशय विनयवर आला, याला एक कारण होतं.
काय?
तो लग्नाच्या ठिकाणाहून शिवानीसोबत गायब झाला होता, हे काही लोकांनी पाहिलं होतं.
म्हणजे तोच शेवटचा व्यक्ती होता जो तिच्यासोबत होता.
अगदी. आणि मग जेव्हा पोलिसांनी फोन रेकॉर्ड तपासले तेव्हा हे स्पष्ट झालं की शिवानी आणि विनय सतत एकमेकांच्या संपर्कात होते.
अगदी हत्येच्या रात्रीसुद्धा.
हो, अगदी हत्येच्या काही वेळ आधीपर्यंत.
सुरुवातीला तर विनयने पोलिसांना काहीच सांगितलं नाही. म्हणजे तो एकदम उडवाउडवीची उत्तरं देत होता.
हो, तो सांगत होता की मी तिच्यावर खूप प्रेम करतो, मी तिला इजा करण्याचा विचारही करू शकत नाही.
पण पोलिसांचा संशय साहजिकच बळावत गेला.
अशा प्रकरणांमध्ये आरोपी सहजासहजी गुन्हा कबूल करत नाहीत. ते स्वतःभोवती एक भावनिक कवच तयार करतात.
बरोबर.
पण जेव्हा त्यांच्यासमोर ठोस पुरावे ठेवले जातात तेव्हा ते तुटतात.
आणि इथेही तेच झालं.
हो, पोलिसांच्या दबावाखाली अखेर विनयने हत्येची कबुली दिली आणि त्या रात्रीची संपूर्ण कहाणी सांगितली.
आणि त्याने जी कहाणी सांगितली ती ती खरंच धक्कादायक होती. विनयने कबूल केलं की त्याचं आणि शिवानीचं गेल्या तीन वर्षांपासून प्रेमसंबंध होतं आणि शिवानीचं लग्न नऊ मे रोजी निषाद नावाच्या व्यक्तीशी झालं होतं. पण तिचं प्रेम विनयवरच होतं.
म्हणजे लग्नानंतरही त्यांचे संबंध सुरूच होते.
हो, आणि प्रकरणाचा गुंता इथेच वाढतो.
म्हणजे?
विनयच्या म्हणण्यानुसार शिवानी त्याला सोडायला तयार नव्हती.
अच्छा.
ती त्याच्यावर लग्नासाठी दबाव टाकत होती आणि सासरी न जाता त्याच्यासोबत राहण्याचा हट्ट धरून बसली होती. त्यांनी तिला अनेकदा समजावून सांगितलं म्हणे की तू आता तुझ्या सासरी जा, पण ती ऐकायला तयार नव्हती.
म्हणजे विनयच्या म्हणण्यानुसार त्याला हा संबंध संपवायचा होता.
हो, आणि मग त्या रात्री काय घडलं?
विनयच्या कबुलीनुसार त्याने तिला शेवटचं समजावण्याचा प्रयत्न केला.
बरं.
पण जेव्हा ती ऐकली नाही तेव्हा त्याने तिच्या कपाळावर किस घेतला, तिला मिठी मारली आणि त्याच क्षणी विळ्याने हल्ला केला.
या घटनेतून नातेसंबंधातील एक खूप गडद बाजू समोर येते, जिथे प्रेम आणि मालकी हक्क यांच्यातली रेषा पुसट होते.
बरोबर.
विनयचं हे कृत्य म्हणजे प्रेम आणि तीव्र राग किंवा हताशा यांच्या घातक मिश्रणातून घडलेलं दिसतंय.
त्याच्या म्हणण्यानुसार त्याला हा संबंध संपवायचा होता, पण त्याला ते शक्य होत नव्हतं आणि त्यातूनच हा गुन्हा घडला.
पण ही फक्त त्याची बाजू आहे.
हो, ही फक्त विनयनं सांगितलेली कहाणी आहे.
हम्म.
पोलिसांनी अर्थातच हे प्रकरण खूप गांभीर्याने घेतलं. गोरखपूरचे एस पी नॉर्थ प्रसाद यांनी सांगितलं की गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तीन पथकं तयार करण्यात आली होती.
कोणती पथकं?
फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड आणि सर्व्हेलन्स टीम.
अच्छा.
आणि या तिन्ही टीम्सच्या एकत्रित प्रयत्नांमुळे काही तासांतच आरोपीला अटक करणं शक्य झालं.
यावरून खरं तर आधुनिक तपास यंत्रणांची कार्यक्षमता दिसून येते.
हो ना.
फोन रेकॉर्ड्स आणि फॉरेन्सिक पुराव्यांच्या मदतीने अशा गुंतागुंतीच्या प्रकरणांची उकल करणं आता खूप सोपं झालं आहे.
आणि या प्रकरणातही तंत्रज्ञानानं खूप महत्वाची भूमिका बजावली, नाही का?
अगदी. सर्व्हेलन्स टीमने जे काम केलं ते निर्णायक ठरलं.
तर या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? गोरखपूरमधली ही घटना केवळ एक हत्येची कहाणी नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर ती मानवी भावनांच्या अत्यंत गुंतागुंतीच्या आणि विनाशकारी स्वरूपावर प्रकाश टाकते.
बरोबर. एका बाजूला तीन वर्षांचे प्रेमसंबंध.
आणि दुसऱ्या बाजूला त्याच प्रेमाचा इतका क्रूर शेवट.
हो, आणि हे प्रकरण एक महत्वाचा प्रश्न निर्माण करते. विनयच्या म्हणण्यानुसार शिवानी त्याला सोडायला तयार नव्हती, ज्यामुळे त्याने हे कृत्य केले.
हा हा.
यातून नातेसंबंधातील संमती, अपेक्षा आणि दबाव यांसारख्या मुद्द्यांवर विचार करणं खूप आवश्यक ठरतं.
पण ही फक्त एक बाजू झाली ना?
हो, ही फक्त त्याची बाजू आहे आणि इथेच या केसमधला खरा संघर्ष आहे.
म्हणजे शिवानीच्या कुटुंबियांचं काही वेगळं म्हणणं होतं का?
हो, आणि त्यांचं म्हणणं विनयच्या कहाणीच्या अगदी विरुद्ध आहे. मेसेज करून तिला भावनिक छळ करायचा. लग्न झाल्यामुळे तो सूड घेण्याच्या भावनेने पेटला होता.
म्हणजे इथे तर कहाणी पूर्णपणे वेगळी आहे.
अगदी. एका बाजूला एक प्रियकर आहे जो म्हणतोय की ती मला सोडत नव्हती आणि दुसऱ्या बाजूला एक आई आहे जी म्हणते की तो माझ्या मुलीला सोडत नव्हता.
मग आता खरं कोणाचं म्हणायचं? पुरावे काय सांगतायत?
पुरावे विनयच्या विरोधातच जातात. पोलिसांनी विनयच्या घरातून एक डायरी जप्त केली होती.
त्या डायरीत त्याने शिवानीबद्दल अत्यंत द्वेषपूर्ण आणि मालकी हक्क दाखवणाऱ्या गोष्टी लिहिल्या होत्या.
जसं की?
त्यात जर ती माझी होऊ शकत नाही तर ती कोणाचीच होऊ शकत नाही अशा अर्थाची वाक्य होती. हे लिखाण त्याच्या हतबलतेकडे नाही तर एका पूर्वनियोजित कटाकडे आणि धोकादायक मानसिकतेकडे जास्त इशारा करतं. म्हणजे त्याने जी अ, रागाच्या भरात घडलेली घटना म्हणून कहाणी रचलीये ती या डायरीमुळे पूर्णपणे कमकुवत ठरते.
अगदी.
ही घटना अचानक घडलेली नाही. त्याच्या मनात याची बीजं खूप आधीपासून रोवली गेली होती असं दिसतंय.
मग त्या किस करण्याच्या कृतीचं काय? हत्येपूर्वी त्याने तिच्या कपाळावर किस केला होता, त्याचा काय अर्थ लावायचा?
ती कृती या प्रकरणातली सगळ्यात विचलित करणारी गोष्ट आहे.
हम्म.
जर आपण विनयची बाजू क्षणभर खरी मानली तर ते एक प्रकारे शेवटचं प्रेम किंवा निरोप असू शकतं.
आणि जर दुसरी बाजू खरी मानली तर?
तर त्या किसचा अर्थ पूर्णपणे बदलतो. ते प्रेमाचं प्रतीक न राहता एका भयानक नियंत्रणाचं आणि विजयाचं प्रतीक ठरतं. मीच तुझ्या आयुष्याचा शेवटचा निर्णय घेणार हे सांगण्याची ती एक विकृत पद्धत असू शकते.
हे खूपच भयानक आहे.
कोणत्याही नात्यात जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला वस्तू समजू लागते, तिच्यावर आपला हक्क समजू लागते, तेव्हा प्रेम संपून जातं आणि फक्त संघर्ष उरतो.
आणि हा संघर्ष टोकाला गेला की मग?
की अशा दुःखद घटना घडतात. इथे शिवानीची बाजू ऐकायला ती आता या जगात नाही.
बरोबर. त्यामुळे आपल्याला फक्त उपलब्ध पुरावे आणि वेगवेगळ्या लोकांच्या कहाण्यांवर अवलंबून राहावं लागतं.
आणि पुरावे तर विनयच्या विरोधातच आहेत. म्हणजे
ती माझ्यावर दबाव टाकत होती ही कहाणी त्याने स्वतःचा बचाव करण्यासाठी रचलेली असू शकते.
हो, अनेकदा अशा गुन्ह्यांमध्ये आरोपी पीडितेवरच दोष टाकून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात.
आणि हत्येची क्रूर पद्धत, विशेषतः बोटं कापणं, हे तर
ते दर्शवते की हा निर्णय अचानक घेतलेला नव्हता. त्याच्या मनात राग आणि सुडाची भावना खूप खोलवर रुजली होती.
कदाचित शिवानीचं लग्न होणं हा त्याच्यासाठी शेवटचा धक्का ठरला असावा.
असू शकतं. त्याला हे सहन झालं नसावं की ती आता दुसऱ्या कोणाची झालीये.
त्यामुळे त्याने रचलेली कहाणी ही स्वतःच्या कृत्याला एक कारण देण्याचा प्रयत्न वाटतो.
अगदी, जेणेकरून त्याला स्वतःला आरशात पाहणं शक्य होईल.
गोरखपूरमधील ही घटना त्यामुळेच केवळ एका हत्येची कहाणी नाही.
नाही.
ती आपल्याला दाखवते की सत्य किती गुंतागुंतीचं असू शकतं आणि कोणत्याही घटनेची एकच बाजू कधीच नसते.
बरोबर. विनयने दिलेला कबुली जबाब हा कायद्याच्या दृष्टीने महत्वाचा पुरावा आहे, पण तो संपूर्ण सत्य असेलच असं नाही.
आणि न्यायव्यवस्था पुराव्यांच्या आधारेच निर्णय देईल.
हो, पण सामाजिक पातळीवर आपल्याला हे समजून घ्यायला हवं की नातेसंबंधातील भावनिक अत्याचार आणि नियंत्रण हे अनेकदा अशा हिंसक गुन्ह्यांचं मूळ कारण असतं.
या संपूर्ण चर्चेनंतर एक प्रश्न मात्र मनात राहतो.
कोणता?
गुन्हेगारीच्या कथांमध्ये आपण अनेकदा गुन्हेगाराच्या कबुली जबाबावर आणि त्याने गुन्हा का केला यावर खूप जास्त लक्ष केंद्रित करतो.
उम्हम, बरोबर आहे.
पण या प्रक्रियेत पीडितेचा आवाज, तिची बाजू आणि तिची कहाणी कायमची गमावली जाते का?
हो.
आणि जर तसं असेल तर आपल्याला मिळणारं सत्य हे नेहमीच अर्धवट नसतं का?